नांदुरा तहसील कार्यालयातील पुरवठा निरीक्षक पुनम थोरात 16,000 रुपयांची लाच स्वीकारताना अडकल्या ACBच्या जाळ्यात. नांदुरा तहसीलमधील वादग्रस्त पुरवठा निरीक्षक पुनम थोरात यांना लाच स्वीकारताना अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. ही कारवाई आज दुपारी विशेष सापळा रचून करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार एका रेशन दुकानावर सुरू असलेली प्रक्रिया थांबवण्यासाठी पुरवठा निरीक्षक पुनम थोरात यांनी 16,000 रुपये लाच मागितली होती. संबंधित व्यक्तीने याबाबत तक्रार थेट ACB कडे केली. तक्रारीची प्राथमिक चौकशी पूर्ण झाल्यानंतर बुलढाणा ACB युनिटने सापळा रचला. आज नियोजित ठिकाणी तक्रारदारांकडून लाच स्वीकारताना ACB पथकाने तात्काळ कारवाई करत थोरात यांना रंगेहात ताब्यात घेतले. घटनास्थळी पंचनामा करून आवश्यक पुरावे जप्त करण्यात आले. दरम्यान या कारवाईमुळे नांदुरा तहसीलमधील पुरवठा विभागातील अनियमिततेवर मोठी चर्चा रंगली आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.